चला तर मंडळी, आज आपण आवळ्याची खूपच आगळी वेगळी रेसिपी बनवतोय. हिवाळा सुरू व्हायला आला की असे हिरवेगार आवळे बाजारात भरपूर प्रमाणात यायला लागलेले आहेत. आवळ्याचं लोणचं तर आपण बनवतोच, पण या माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून तर बघा. मोठेच काय, लहानसुद्धा मागून मागून खातील इतकी खायला अप्रतिम लागते. शिवाय हे पौष्टिक असल्यामुळे आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर यासाठी इथे मी वीस ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. तर आपण इथे मी वीस ग्रॅम आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पुसून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये अजिबात पाणी नको. पाणी राहिले तर आपण जो पदार्थ बनवतोय तो जास्त दिवस टिकणार नाही. यासाठीच आवळे धुतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचे. यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. यानंतर इथे मी खिसणी घेतलेली आहे, लहान खिसणी घेतली घेतली आहे. तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही मोठी घेतली तरी चालेल. सगळे आवळे आपल्याला या पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहीतच असेल आवळे किती पौष्टिक आहेत. केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहेत, कारण यामध्ये विटामिन सी आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी आवळा खिसून घेतला आहे. याच पद्धतीने सगळे आवळे खिसून घ्यायचे आहेत. आणि आवळे डोळ्यांसाठी सुद्धा खूपच चांगले आहेत, स्किनसाठी सुद्धा खूप चांगले आहेत. जर तुमची स्किन खूप रफ असेल तर त्यासाठी तुम्ही आवळा खाल्लाच पाहिजे. केसांच्या वाढीसाठी केस गळत असतील तर दररोज एक आवळा खा किंवा या पद्धतीने आगळे वेगळे पदार्थ आवळ्याचे बनवून खाल्ले पाहिजेत. मी आवळ्याच्या लोणच्याची रेसिपीसुद्धा लवकरच अपलोड करणार आहे, तर ती रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की बघा. पण ती रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी आवळ्याची रेसिपी अपलोड केली की सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बघा, मी तुम्हाला एक आवळा खिसून दाखवला आहे. आता सर्व आवळे मी खिसून दाखवले आहेत. याची बी आहे ना ती गरम पाण्यामध्ये घालायची आणि गरम पाण्यामध्ये घालायची आणि त्याचा रस आहे ना तो बनवून तुम्ही पिऊ शकता. आवळ्याच्या बिया फेकायच्या नाहीत, त्या पाण्यात उकळून पियायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता सर्व आवळे खिसून झालेले आहेत. आता दोनशे ग्रॅम आवळ्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम गूळ चिरून घेतला आहे. गूळ घेताना तो चिरूनच घ्यायचा किंवा खिसून घ्यायचा, म्हणजे पटकन वितळतो. इथे तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखर पण घेऊ शकता, पण साखर खडी साखर घ्या आणि ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, म्हणजे त्याचं म ही मॉइश्चर जे आहे ते छान होतं.
मस्त याला पाणी सुटू द्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता, सर्वात अगोदर कढई ठेवायची गॅसवर, त्यावर आधी एक लेयर गुळाचा टाकायचा आहे आणि एक लेयर आवळ्याच्या किसाचा टाकायचा आहे. पुन्हा एक लेयर गुळाचा आणि एक लेयर आवळ्याच्या किसाचा. एकत्रच टाकायचं नाही, एकत्र जर टाकलं तर ते व्यवस्थित मिक्स होणार नाही, म्हणून एक एक लेयर करून टाकायचं आहे. म्हणजे याचं जे मॉइश्चर आहे ते संपूर्ण आवळ्यामध्ये, गुळाचं मॉइश्चर जे आहे ते संपूर्ण आवळ्यामध्ये मिक्स होईल. आणि आता यावर ठेवायचं झाकण आणि झाकण ठेवल्यावरच गॅस सुरू करायचा आहे, तोपर्यंत गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त याला पाणी सुटलं आहे, गूळ चांगला वितळलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आपल्याला आवळा हा गुळामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. आपण आवळ्याचा खूपच पौष्टिक असा चुंदा बनवतोय. हो, याला चुंदा म्हणतात, लोणची म्हणतात, मुरांबा म्हणतात, आम्ही तर याला चुंदाच बोलतो. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. हे तुम्ही फक्त एक चमचा खाल ना तर तुम्हाला अजिबात कंबरदुखी, केस गळतीचा त्रास होणार नाही. कंबरदुखी, सांधेदुखी, पायदुखी, जर तुमचे केस गळत असतील तर हे शंभरपेक्षा बऱ्याच आजारांवर हा रामबाण उपाय आहे. फक्त एक चमचा एक चमचा फक्त हा खायचा आहे, सगळे आजार तुमचे नाहीसे होतील. एकसारखा व्यवस्थित एकसारखा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आवळा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी स्लो फ्लेमवर दर दोन ते तीन मिनिटांनी झाकण ठेवून उघडून पाहायचं आहे. तर आता छान असा आपला हा आवळा आवळ्याचा चुंदा शिज शिजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला दोन तीन विलायची टाकायच्या आहेत. मग थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे, रंग येण्यापुरती हो, तिखट नाही झालं पाहिजे. मग यामध्ये आपलं साधं मीठ देखील घालायचं आहे आणि काळं मीठ देखील घालायचं आहे. काळ्या मिठाची चव अप्रतिम लागते, त्यामुळे यामध्ये थोडं का होईना काळं मीठ देखील घालायचं आहे. तुमच्याकडे जर दालचिनी असेल तर तुम्ही दालचिनी देखील यामध्ये घाला, ती देखील खूप उपयुक्त आहे. आणि सुंठ पावडर जर असेल तर ती देखील घाला. सुंठ पावडर खोकल्यासाठी रामबाण उपाय आहे. तर आता मी हे सगळं घालून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं सतत एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आपल्याला आवळा छान असा गुळामध्ये शिजलेला पाहिजे आहे. तर आता हा आवळा छान असा गुळामध्ये शिजला आहे, तरी देखील मी फक्त दोन मिनिटे यावर झाकण ठेवणार आहे. म्हणजे दोन मिनिटे झाकण ठेवल्यावर फक्त दोनच मिनिटे ठेवा. माझ्याकडून तीन मिनिटे झाकण राहिलं तर थोडंसं खाली चिकटलं आहे, थोडंसं करपलेलं आहे, पण काही काळजी करायची गरज नाही, जास्त नाही करपलं. मग यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब लिंबाचे टाकायचे आहेत आणि मग हे छान मिक्स करून एका बाऊलमध्ये काढायचं आहे. बाऊलमध्ये काढून परत हे काचेच्या भरणीत ठेवायचं आहे. जर काचेच्या भरणीत ठेवलं ना तर हे एक महिनाभर देखील अगदी जशाच्या तसं राहू शकतं, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे आणि दररोज सकाळी एक चमचा, सकाळी किंवा संध्याकाळी एक चमचा नक्की खा. तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही हा खूप रामबाण उपाय आहे, प्रत्येक आजारांचं सोल्युशन आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.